मी शिवयोगी पी के आबा आव्हाड. मागे एक दोन पाच दिवसापूर्वी घर संसार सुखी संसार म्हणून आपण कार्यक्रम ऐकले, भाग एक भाग दोन. आज आपण घेऊया घर संसार सुखी संसार भाग तीन. लक्षात घ्या. संसार म्हणजे दोन जीवाचा, त्यामध्ये एकत्र कुटुंब पद्धत असते कधी कधी खेड्यामध्ये, तर कधी विभक्त कुटुंब पद्धत असते. शहरामध्ये शक्यतो विभक्तच पद्धत आहे, कुटुंब पद्धत. पती पत्नी असतात, मुलं असतात, आई वडील असतात किंवा ते खेड्यात असतात. पण खेड्यामध्ये मात्र आई वडील, आजोबा, मुलं, नातवंड सगळेच काही अगदी एकत्र असतात. विभक्त कुटुंब आज ग्रामीण भागात आपल्याला आढळून येतात, नाही असे नाही, असो. पण मात्र राहतं घर हे जर तुमचं सर्वसाधारण असेल, अगदी पत्र्याचं म्हणा, कळीपाट्याचं म्हणा, आपण ग्रामीण भागातलं जास्तीत जास्त बोलतोय. थोडंसं पटगेलं बुटगं, छोटे दरवाजे, जुन्या पद्धतीचे घर अजून आढळतात, आहेत अजून जागजागी. त्या घरातील व्यक्ती खरोखर हुशार असतात. तो कर्ता पुरुष असो, त्याची पत्नी असो, आई वडील असो, मुलं बाळ असो, बुद्धिजीवी असतात ते, नाही असं नाही. पण मात्र ते जे घर आहे ना, ते कधी कधी खायला उठतं जसं असं वाटतं. मग त्यांनाही साहजिक वाटतं आपलं चांगलं घर असावं, सुसज्ज असावं. पण मात्र त्याच घरामध्ये बरेच वर्ष ते राहत येतात, सुविधा नसते घरामध्ये. श्रीमंत व्यक्ती असतात, ते मालदार असतात, जमीनदार असतात. कधी कधी काही दिवस ते झापात राहतात, काही दिवस कांद्याच्या चाळीतही ते म्हणतात जुन्या घरामध्ये आम्हाला अपुरं पडतं म्हणून मग आमचा मालटाल इकडे, आमचं तिकडे हे, आमचं इथं गाईचा गोठा, जनावरांचा गोठा, ऐसपैस कारभार असतो. पण मात्र घर जे आहे ना ते त्यांचं सुसज्ज नसतंच. बरेच वर्षापासून ते राहतात, बैठक सुद्धा नसते, भरपूर श्रीमंती असते, पण पुढारपणामध्ये भरपूर खर्च होतो, गावगुंडीत होतो, लग्न कार्यात होतो, इतर ठिकाणी होतो. पण संसारामध्ये अति महत्त्वाचा आणि मुख्य भाग म्हणजे जो असतो ना तो घर असतो, ते घर असतं. नेमकं घरच त्यांचं सुसज्ज नसतं.
तुमच्या आपल्यासारखे पाहुणे रावळे जर त्यांच्या घरी गेले ना आणि आपण जर म्हणलो का हो पाहुणे, ते म्हणतात काय अहो घराचं काम करा ना, तर त्यांचं उत्तर असं येतं, ए घर काय खायला देतं का, होईल ना, त्याचं तरी काय एवढं बांधू, उगाच काय घरात जास्त पैसा गुंतवायची गरज आहे. बरं, प्रत्येकाचे विचार भिन्न भिन्न आहे, पण तुम्ही लक्षात घ्या, तुम्ही एखाद्या गृहिणीला जर म्हटलं का ह्या कोपऱ्यात स्वयंपाक कर, तर त्या कोपऱ्यामध्ये स्वयंपाक करणारी गृहिणी किती जरी हुशार असेल तर तिला तिथं सुचत नाही. आणि अनपढ गव्हासारखी जर एखादी जर असली गव्हासारखी, तिला जर म्हणलं हा किचन, हे भांडे, हे स्वयंपाकाचं साहित्य, हे पाणी काय सुसज्ज आहे, हा गॅस सिलेंडर, तर ती कमी हुशार जरी असेल ना तरी त्या जागेवर नीटनेटकं आणि सुसज्ज असा तो स्वयंपाक करू शकते. पण गृहिणी हुशार असून सुद्धा जर तिला नीटनेटकेपणा जर नसेल तर ती तिथं पाहिजे तशी तिच्या हुशारीचा वापर करू शकत नाही. तुमच्याजवळ भरपूर कपडे आहेत, गाद्या आहे, उशा आहे, बेडशीट आहे, चादरी आहे, ब्लँकेट आहे, तुम्ही जुन्या पद्धतीच्या गोधड्या आहेत, पण त्या कशा असावा, अंगावरचे वस्त्र कोणत्या ठिकाणी असावे, संडास बाथरूमची जागा कुठे आणि कशी असावी, बैठक कशी असावी, खुर्च्या म्हणा, तुमचा एक साधारण टेबल म्हणा किंवा मग तुमचे सोफा सेट म्हणा, पलंग म्हणा, बाजा म्हणा, त्या कुठे असाव्या, कसा असावा, कशा असाव्या, बैठक रूम कशी असावी, किचन नेमका कोणत्या दिशेला, आग्नेय म्हणा, साईडला म्हणा, तो कसा असावा, गृहिणी ज्या असतात त्यांच्या स्वयंपाकाच्या जागेचे भांडे कोणत्या ठिकाणी सुसज्ज अशी सुव्यवस्थित असावी. हे सगळी जी मांडणी जी आहे ना, ते गेल्या काही दिवसापासून जे आर्किटेक्चर असो, जे तुमचे गृहबांधणीविषयी असणारे जे हुशार आणि नामवंत असे जे तुमचे इंजिनियर असतील, प्लॅन एस्टिमेटनुसार घरांची बांधणी करतात. एवढंच नव्हे तरीसुद्धा आजूबाजूचा परिसर स्वच्छ आणि सुंदर असावा म्हणून घराच्या अवतीभोवती थोडा बाग बगीचासुद्धा बनवतात. कंपाऊंड असतं, अटक अस त्या फाटक असतं, अटक फाटक चल सटक, दृष्टी दोष न बाधती. घर हे किती दरवाजे असावे, किती खिडक्या असावे, बांधकाम कसं असावं, किती उंच असावं, कसं सुसज्ज आणि कोणत्या जागेवर असावं, हे संपूर्ण प्लॅनिंग एस्टिमेट करणारे जे इंजिनियर आता तयार झाले गेल्या पाच पंचवीस वर्षापासून. हाऊसिंग सोसायट्या काही ठिकाणी बघा, स्पेशल घर बघा, स्वतःचा व्यक्तिगत प्लॉट असतो काही ठिकाणी. ग्रामीण भागामध्ये सुद्धा भरपूर शेती आहेत, प्रत्येकजण मालदार आहे, शेती आहे, प्रत्येकाला शेती आहे. त्या शेतामध्ये सुद्धा ते आउट हाऊस बांधतात, फार्म हाऊस बांधतात, चांगला बंगला बांधतात. जाऊन बघा तुम्ही काही ठिकाणी, काही अशा ठराविक तालुक्यांमध्ये फार मोठ्या मोठ्या बिल्डिंग झाल्या आहेत, सुसज्ज असे राहणीमान त्यांचं आहे. परंतु काही ग्रामीण भागामध्ये खूप आहे आवक, खूप आहे, उत्पन्नाचे साधने खूप आहे, पण घराला ते महत्त्वच देत नाही. तुम्ही पहिल्यांदा तुमचा संसार जर सुखी असावा असं वाटत असेल, घर संसार आणि सुखी संसार असावा असं जर वाटत असेल ना, तर पहिले तुम्ही घराला किंमत द्या. घर आणि घरघर, घरघर जर होणार नसेल, घरामध्ये कटकट होणार नसेल, शांतता लाभावी असं प्रत्येकाला जर वाटत असेल, सुसज्ज असा कारभार असावा असं जर वाटत असेल, प्रत्येक ठिकाणी अगदी व्यवस्थितपणा असावा असं जर तुम्हाला पाहिजे असेल ना, तर घराची बांधणी ही अतिशय नीटनेटकी करा. बऱ्याचशा ठिकाणी असं दिसतं, जुने वाडे आहेत, जुने कडीपाटीचे घरं आहेत, अजूनही जुने पत्र्यांचे घर आहेत, अजूनही सारव पोचर सुद्धा काही ठिकाणी आढळून येते. पाहिजे तसा कोबा नाही, पाहिजे तशी स्टाईल नाही, पाहिजे तशी राहणीमान नाही, आराम सुरळीत होत नाही, झोपण्याची जागा सुद्धा नीटनेटकी नाही, बैठकीची नाही, लहान मुलांच्या अभ्यासाची जागा सुद्धा पाहिजे तशी नाही. ह्या सगळ्या गोष्टी अस्ताव्यस्त स्वरूपाच्या असल्यामुळे गुणसूत्र जमत नाही. आजी तिथंच, बाबा तिथंच, सून तिथंच, मूल तिथंच, मोठी वसरी आमची, मोठा हॉल आहे आमचा. अहो ही काय चूल इथं, हे काय पोरं इथं, पोरांच्या झोळ्या इथे, कपडे तिथे, कपड्यांची ती माचुडी तिथंची, जातं तिथंची, वराटा तिथे, पाटा तिथे, खलबत आहे, मुसळी, धान्याच्या गोण्या एका बाजूला दिसतात, एका बाजूला पोरं खेळतात, रडतात. ऐसपैस कारभार असा जरी असेल ना तुमचा, पण त्याला सुरळीतपणा आणि सुसज्जता नाही, हे लक्षात घ्या. तुम्ही हा बदल करा. घर कसं असावं हे मी मागच्या भागामध्ये सांगितलं तुम्हाला. जोपर्यंत तुम्ही घर आणि दार म्हणजे घर आणि वसरी आणि अंगण आणि घराच्या अवतीभोवतीचा परिसर सुजलम सुफलम होण्यासाठी, सृजनशीलता ही तुमच्या अंगी येण्यासाठी, स्वाभाविकता तुमचे स्वभावगुण बदलण्यासाठी, तुम्हाला शांतता, प्रसन्नता, आनंद आणि सुसज्ज असा जर कारभार तुम्हाला करायचा असं जर वाटत असेल ना, तर पहिले तुम्ही घराला किंमत द्या. कारण घरापासूनच संसार सुरू झालेला आहे, घरापासूनच सुख सुरू झालेलं आहे, घरापासूनच शांतता भेटते. घर जर तुमचं अतिशय सुजलम असेल ना, पाहिजे तसं स्वरूपवान जर असेल ना, दै दैदिप्यमान असं जर दिसत असेल ना, तर तुम्हाला सांगतो त्या व्यक्ती कमी जरी शिकलेल्या असतील, त्यांच्याजवळ संस्कृती जरी कमी पडत असेल तरी सुद्धा ते घर संस्कारक्षम होऊ शकतं. का? कारण घराची बांधिलकी ही माणसाच्या स्वभाव गुणाला बदलत असते. परंतु घर जर नीटनेटकं जर नसेल तर कितीही हुशार मुलगी त्या घरात गृहिणी किंवा सून म्हणून जर आली तर त्या ठिकाणी तिच्या स्वभावात बदल होतो, हे लक्षात ठेवा. तर अगोदर घराला प्राधान्य द्या. तुमचं घर जर नीटनेटकं असेल तर बुद्धी चातुर्याचा वापरही व्यवस्थित होईल, पैसा अडका तुम्हाला टिकेल, धनलक्ष्मी तुम्हाला टिकेल आणि देवता सुद्धा घरामध्ये वास करेल. देवदर्पण मावकशम सहज घडेल, आनंदी आनंद राहील, जिकडे तिकडे आनंदी आनंद मिळेल. घराच्या बाहेर जरी निघाले तरी प्रसन्न राहा, घरात येतानाही तुम्ही प्रसन्न राहा. त्यासाठी घराला पहिली किंमत द्या. घरावरच तुमचा सुखी संसार अवलंबून आहे. घर संसार आणि सुखी संसार लक्षात घ्या. घर हे अति महत्त्वाचं, अति गरजेचं आहे. तुम्ही इतर ठिकाणी होणारा जो खर्च आहे तो कमी करा आणि घराला तुम्ही पहिले प्राधान्य द्या. रानावनामध्ये, शेतामध्ये वस्त्या करा. गल्ली बोळ जे आहेत ते जर अरुंद असतील तर त्या ठिकाणी तुम्ही घराची जागा ही शो आपण ह्या ठिकाणी घर बांधायचं की नाही बांधायचं याचा विचार करा आणि मोकळ्या जागेवर तुम्ही घर बांधा. सुजलम सुफलम तुमचं जीवन राहील, आनंदी आनंद मिळेल. मी शिवयोगी पी के आबा आव्हाड आपल्याशी सतत बोलेल. माझा हृदयस्पर्शी व्ह्यू चॅनल, हृदयेश्वर मंदिर, पळाशी, तालुका नांदगाव. सबस्क्राईब सबस्क्राईब करा. हां, ओके. रामकृष्ण हरी.